राहुरीत ज्येष्ठ अमावस्या अर्थात शनैश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. राहुरी हे नाव संबोधण्यामागे देव दानवापासूनचा इतिहास सांगितला जातो. देव दानवांच्या समुद्रमंथनातून 14 रत्न बाहेर पडली. त्यातील 2 रत्न जे एक अमृत आणि सुरा अर्थात दारू ही रत्न दानव पळून नेतात. तेथे दानव अमृतासाठी एकमेकांशी भांडत असतात. त्यावेळेस भगवान महाविष्णू मोहिनी रूप धारण करून येतात. मोहिनी रूपावर दानव भाळले जातात आणि अमृत व सुराची वाटप करण्याची विनंती करतात. त्यावेळेस देव आणि दानवांच्या पंक्ती बसतात. तर देवाच्या पंक्ती जेथे बसल्या ते गाव म्हणजे देवळाली प्रवरा आहे असं सांगितलं जातं. अमृत वाटप होत असताना राहू दैत्य देवाच्या पंक्तीत देवाच्या रूपात येऊन बसतात आणि अमृत प्राशन करतात. श्री भगवान विष्णूंच्या हे लक्षात येताच ते राहू राक्षसाचा शिरच्छेद करतात. ते राहूचं शिर या ठिकाणी येऊन पडलं त्या ठिकाणास राहुरी हे नाव पडलं असं सांगितलं जातं. राहूचं शिर पडलं म्हणून राहू उरी अधिक राहुरी असं नाव प्राप्त झालं. शिर नसलेलं धड म्हणजेच केतू. राहू शेजारीच केतू राक्षसाची शिळा आहे. महापुरामध्ये शनि महाराजांची शिळा वाहून आल्याचं सांगितलं जातं. येथील शिळा ही स्वयंभू आहे. शिळेवर शनि महाराजांचा चेहरा आपणास स्पष्टपणे पाहावयास मिळतो. शिळे शेजारीच राहू आणि केतूंच्या शिळा आणि शीतळा मातेची मूर्ती आहे. राहू, केतू आणि शनी हे तीन ग्रह एकत्र आहेत अशी मंदिरं फार कमी असल्याचं सांगितलं जातं. राहू, केतू आणि शनी उपासनेसाठी, पूजा अर्चा आदी उपासनेसाठी भारतामधून भाविक या ठिकाणी राहुरीला येत असतात. महाराष्ट्रातूनही मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणाला प्रतिशिंगणापूर म्हणून संबोधलं जातं. राहू, केतू, शनी दैवत हे पुस्तक उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव चे प्राचार्य विभाग प्रमुख डॉक्टर बापूराव देसाई यांनी नुकतंच प्रकाशित केलं. विख्यात गायिका अनुराधा पौडवाल यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन झालं. त्यांनी या पुस्तकास प्रस्तावना देखील केलेली आहे. शनेश्वर मित्रमंडळाचे अध्यक्ष अरुणसाहेब तनपुरे यांच्या सहकार्यातून हे पुस्तक प्रकाशित झालं. या पुस्तकामध्ये राहू, केतू, शनी महाराज या दैवतांच्या उपासनेविषयीची तपशीलवार माहिती व राहुरीचा इतिहास या पुस्तकामध्ये दिला आहे. शनी अमावस्येच्या दिवशी, शनेश्वर जयंतीच्या दिवशी सकाळी शनेश्वर मित्र मंडळाचे अध्यक्ष अरुणसाहेब तनपुरे, सुनील उंडे, प्रशांत थोरात, दुपारी सुनील भानुशाली, गोविंद व गोपी दहिवाळकर बंधू, तर सायंकाळी भीमाशंकर डावखर व राहुल वाबळे यांनी आरतीचं यजमानपद स्वीकारलं होतं. दिवसभर शनेश्वर मित्र मंडळातर्फे प्रसाद वाटप करण्यात आले. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. दिवसभर रिमझिम स्वरूपात पाऊस येत होता, तरीही भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. शनेश्वर मित्र मंडळातर्फे विविध सुविधा, भक्तांसाठी विविध सुविधा व परिसराचे सुशोभीकरणाबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत. दानपेटीच्या रूपानं 40 पेक्षाही अधिक दान वाटप भाविकांना, भक्तांना देण्यात आलेल्या आहेत.